हॅलो.
हां, बोला ना.
त्या दिवशी मी जेव्हा घरी होतो ना, ह्यांनी स्वतःहून मला फोन केला. त्या दिवशीचा म्हणजे गेला आता एक महिना होत आला.
हं, हं, हं.
संध्याकाळचा टाइम होता, घरामध्ये मी चिकन बिकन आणलं तर जरी घरी लवकर आलो होतो तर आम्ही बनवत होतो. याचा फोन आला, तिथून घाटकोपरला होता हा, तिथून हा धमकी विमकी द्यायला लागला. 2 मिनिटं माझ्या मिसेस संगती बोला.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
हां, त्या दिवशी हे लवकर आलेले, तर चिकन घेऊन आलेले, बनवत होते.
हं, हं, हं.
मग त्याचा फोन आला, तर बोलून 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 ह्यांना धमकी द्यायला लागला, आईवर शिवी द्यायला लागला. तर माझी सासू पण भडकले, त्याला शिवी दिली माझ्या सासूनी, काय रे आईवर बोलतोय, बोलतो इथं ये पवई कुठं आहे ना कुठलं घाटकोपरला ये, तुला तिथं दाखवतो आणि पैसे पण घेऊन ये.
हं, हं.
त्याला मी बोलती पण आहे, माझा नवरा थकून आलाय, लवकर आलाय घरी, काहीतरी करतोय, आम्हाला फॅमिलीमध्ये तरी राहू दे. भाऊ सांगते तुम्हाला, रोज त्याचा फोन 11 वाजता 11:30 वाजता, म्हणजे त्या माणसाला ना बसूच द्यायचा नाही तो. आणि त्या दिवशी तर आम्ही भडकल्यापासून तो फोन नाही करत, माहिती आहे तुम्हाला. धमकी देतो फोनवर.
अच्छा, अच्छा.
अरे
रात्री चौकीत दिला पैसे त्यांनी.
हा, ते पण फोटो आहे, पाहिजे तर आम्ही पाठवतो तुम्हाला फोटो.
नाही, नाही, माहिती आहे. सांगितले त्याने मला चौकीमध्ये मला पैसे दिलेले, चौकीच्या बाहेर दिलेले ना?
हा हा, पण आईवर शिवी नाही द्यायची ना भाऊ.
हं.
तुमच्या दोघांचं चाललंय, आई बहिणीवर शिवी दिल्यावर तुम्ही गप्प बसणार का?
नाही, नाही.
मग
आई त्यांची काय माझी काय सर्वांची सारखीच आहे.
मग त्यांनी डायरेक्ट आईवर शिवी दिली, मग मी पण भडकली, माझी सासू पण भडकले. तू फोन करतोय बाबाला फोन कर.
बरं ठीक आहे ताई, मी काय बोलतो, यापुढे जर त्या व्यक्तीने पण तुम्हाला त्रास केला ना, सांगा मला, हं?
हा
तुम्हाला पण मदत करू. तो व्यक्ती काय ताई माझ्या ओळखीचा नाही का पालखीचा नाही, मी इकडनं वरतोय शहापूर तालुका ठाणे जिल्ह्यामधनं.
हो. पण भाऊ आता कसं बात करायचं माणसांसंगती, नीट बात करायचं ना, प्रेमाने केलं तर होतंय ना. आता का नाही त्याचा फोन? आता त्यांनी बंद केला, जेव्हापासून आईने आणि मी बोललो ना तेव्हापासून त्याचा फोन यायचं बंद झालंय. थांबा एक मिनिट.
हॅलो.
हां दादा बोला ना. मी काय बोलतो,
त्याचा पेमेंटचा काय इश्यू आहे माहिती आहे का दादा? आता त्यांनी आहे ना 5-6 दिवस बाउन्सर नव्हते पाठवले साईटवर.
हां, हां. हं.
कधी शॉर्ट असायचे, कधी 12 वाजता द्यायचे, कधी 6 वाजता निघून जायचे.
अच्छा, अच्छा.
तर हा संजय दादा तेव्हा याला कॉल करायचा, अरे शंकर तुझे बाउन्सर ना आले, तेव्हा हा फोन नव्हता उचलत. आणि हा साईटवर बाउन्सर लावल्यानं तेव्हा कधीच यांनी विजिट नाही केली तिथं, कधी आलाच नाही. कसं चाललंय, ज्याला आपण बाउन्सर लावले त्या सेटला कधी विचारलं का? हे जे पैसे अटकले तर हा डायरेक्ट सेटच्या घरात घुसला. तेव्हा पण मी याला कॉल केला, म्हणजे शंकर डायरेक्ट जाऊच नको, कारण त्या बिल्डर येतो त्याच्या घरी एंट्री मारणं चांगली गोष्ट नाही. आम्ही स्वतः जात नाही त्याला इंटरकॉम केल्याशिवाय त्यांच्या घरी.
सर्व गोष्टी मला माहिती आहेत भाऊ, म्हणून सर्व गोष्टी मला माहिती आहेत म्हणून तर मी तुम्हाला आजपर्यंत मी काय बोललो, किती दिवस झाले कॉल केलं?
हा, ह्या सगळ्या गोष्टी भाऊ. नाही ना दादा, अरे कसं आहे भाऊ, आपली पण कुठे तर चुकी आहे ना, ती पण मान्य केली पाहिजे ना शंकरनी.
हा, मग तुम्हाला मी मगाशीच बोललो की नाही, एका हाताने टाळी वाजत नसते, त्याला पण काहीतरी कारण असेल.
नाही भाऊ.
आता मला सांगा, माझं काय नाही, मी एक कॉल केला, तुम्ही कॉल रिसिव्ह केला की नाही?
बरं हे करणार ना भाऊ, आपण काम समाजासाठी कामच करतो, एकामेकांना आपल्याला मदतच करावं लागते सगळ्यांसाठी. कधी पण अर्ध्या रात्री गावात जावं लागतं.
असा विषय आहे. माणूस एक चुकीचा कटपुतला आहे, माणूस ते नाही काय करायचंय मला सांगा. माणूस धन दौलत घर तुम्ही घेऊन जातोय का?
मग हे 10-12 हजारनी काय होणार आहे मला ते सांग.
असा
मग त्यांचं मिसअंडरस्टँडिंग काय आहे, त्यांनी दोघांनी बसून बोललं पाहिजे का नाही? ह्याच्यामध्ये तुमचं काय घेणं देणं नाही, माझं काय घेणं देणं नाही, पण आपण एकामेकाच्या मित्रांना मदत करायला धावतो इकडे तिकडे.
हा ना, हा ना. तेच मला कधीपासून कॉल करतोय, असं असं विषय. आता तो मालक कॉल रिसिव्ह करत नाही म्हणून तुम्हाला बोललो.
दादा ऐक ना दादा, त्याला स्वतः त्यांनी मनाने बोललं पाहिजे, मी बाउन्सर नव्हते पाठवले, माझे बाउन्सर लेट गेले, असं त्यांनी स्वतःहून तर बोललं पाहिजे ना तुम्हाला.
कसं असतंय दादा माहिती आहे का, आपली चुकी असलं ना तर कुठल्या व्यक्ती चुकी डायरेक्ट सांगत नसतो. 100 मधून <laughs> एक माणूस असतो ते आपली चुकी कबूल करतोय.
हीच बात आहे ना आता. आणि ऐक ना दादा, ह्यो माणूस एवढा खोटा बोलतो ना जागेवर, त्याच्या बाउन्सर लोक त्याच्यावर विश्वास नव्हते करत. त्यांचे बाउन्सर मला फोन करायचे, दादा पेमेंट दिला का रे शंकरला तू? जेव्हा मी पेमेंट त्याला द्यायचो ना तर 10 मिनिटं अगोदर त्यांना कॉल करायचा, भाऊ या तुमची पेमेंट घेऊन. कसं आहे, हा पेमेंट उद्या घेऊन गेला तर उद्या ते लोक विकासला येऊन उभा राहणार ना.
बरं चालेल दादा, मी काय बोलतोय, तुम्हाला पण त्याने आई वगैरे सर्व शिवी दिलेली आहे का मला माहिती नव्हतं.
हा हा बोल ना भाऊ.
यापुढे जर तसा परिवर्तन केलं त्याने तर सांगा मला.
अरे दादा, मी तुला तुझा नंबर सेव्ह करून ठेवलाय. अरे काय कामं लागतात, आपण एकमेकांना फोन करणार दादा.
बिंदास बिंदास, देशाच्या कानाकोपऱ्यात कुठे मदत लागली ना बिंदास सांगा.
हा अरे ओके दादा, ओके ओके दादा.
खंबीरपणे मदत करू तुम्हाला. आता तुम्ही ग्रुपचे बोलले तर तुमच्यासाठी काय जीव पण हजर आहे.
अरे दादा, अरे दोस्तीसाठी आपला पण जीव हाजीर आहे. दोस्तीसाठी भरपूर अंगावर आपल्या केसेस आहे. कसं आहे आता पोरं बाळ झाले म्हणून हे दुनियादारी सोडले. फक्त आपल्या कुठं ग्रुपचं काम असलं, समाजाचं काम असलं, मी जे बी मला आहे भाऊ.
दादा मी जातपात विचारलं काय?
नाही नाही सांगतो तुला, पण आपल्या कुठे समाज असलं, संजय दादा आपल्या समाजासाठी येतात, प्रोग्रामसाठी बोलवतो आम्ही त्यांना. कॉलनीमध्ये मुलुंड
आपले संजू भाऊ ना खंडागले?
मुलुंड कॉलनीला आमच्या इथं येतात ते 14 एप्रिलला.
हा ना, हा ना, हा ना. चालेल चालेल. तुम्ही कुठे आता सध्या कुठे राहता?
मी कॉलनीला राहतो दादा, मुलुंड कॉलनीला.
मुलुंडला का? बरं चालेल चालेल, काय हरकत नाही.
हो हो दादा, पण संपर्क ठेवा. कसं आहे, ह्याच्या पण थोड्या गोष्टी चुकीच्या आहेत.
नाही नाही, ते मला सर्व गोष्टी माहिती आहेत, पण तुम्हाला मी काय शेवटचा कॉल केला की तुम्ही मला बोलले मी तुम्हाला कॉल बॅक करतो, पण कॉल वगैरे लागला नसेल, मलाच कॉल करून बघून दे काय झालं विषयीचं.
हा हा. नाही नाही, तुम्ही परवा मला बोलले ना तेव्हा मी साईटवर चाललोच होतो, तर मी त्याची 2-2:30 वाजेपर्यंत वाट बघितली, पण ते पुरं दिवसभर कसं आहे, आतमध्ये सोसायटीचे कामं असतात, ते इलेक्ट्रिशियन बोलो, ह्याला बोलो, त्याला बोलो, तर कामामध्ये पुरा दिवस निघून जातो माझा पण.
बरं बरं चालेल. मी काय बोलतोय, तुम्ही पण या गोष्टीचा काही लोड घेऊ नका.
हा
आता त्याचीच त्याची चुकी आहे यामध्ये, तर आपण तर काय करणार, आपल्याकडे जे सहकार्य होईल ते आपण करणार, बरोबर की नाही?
नाही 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 दादा, त्याला पुरं सहकार्य. त्याला मी बोलतोय विकासला ये, आलास तर तू ना गाईड लोकांना, तो येतोच 2-3 वाजता येतोच, भेटणार ना तू गेटवर उभा राहा ना, तो येणारच गेटवर ना, तुला दिसेलच ना तुला, तो डायरेक्ट जाऊन पकडणार, दादा मला पेमेंटचं काय झालं, काय विषय.
हा ना, हा ना. आपली चुकी असली तर आपण कसं माहीत आहे का, कधी पण आपली मान आहे ना ती खाली पण गेली पाहिजे, उभी सरळच नाही ना कधी ठेवली पाहिजे, नाही का?
हम्म हम्म हम्म. मला बोलतो ये घाटकोपरला तुला दाखवतो, असं बोलतो. आता त्याला काय बोलायचं मला सांगा.
अरे काय बरं, कोणी कोणाला काय दाखवत नसते बरं, देव प्रत्येकाला दाखवतो वेळेनुसार.
मग हा मग तरी मी त्याला बोललो.
चालेल, काय हरकत नाही. हं.
हा चल भाऊ,
शिव्या वगैरे कधी काय दिल्या तर सांगा मला तसं. हं.
हो हो करतो, तुम्हाला फोन करतो.
हं, चालेल चालेल.
हो चल भाऊ.